लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
विटा नगर परिषद प्रभाग क्रमांक 4 मधून दिलीप लक्ष्मण माने यांनी अपक्ष म्हणून नगरसेवक पदाची उमेदवारी दाखल केली आहे. पाटील वसाहतीत तब्बल 30 वर्ष वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांकडे त्यांनी विशेष लक्ष वेधले. पाटील वस्ती, रेवणनगर आणि पंचशील नगर परिसरात आजही पक्के रस्ते नाहीत, गटार व्यवस्था नाही अशी तीव्र समस्या असल्याचे त्यांनी सांगितले. अनेक वर्ष नागरिकांना या अडचणींना सामोरे जावे लागत असून विकास केवळ कागदावरच राहिल्याची टीका त्यांनी केली. यावेळी बोलताना अपक्ष उमेदवार दिलीप माने म्हणाले, माझे चिन्ह स्कूटर आहे. मला संधी दिल्यास प्रभागातील प्रत्येक नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवून देणे ही माझी पहिली जबाबदारी असेल. रस्ते, गटारे, पाणी पुरवठा हे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. प्रभाग 5-4 मधील प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या निर्धारामुळे दिलीप माने यांच्या उमेदवारीकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
साठी मी काम करणार आहे. कोणी बी असेल, गटार असो, रस्ता असो किंवा पार्किंगची व्यवस्था असो किंवा कुठल्याही बी असो, कुठल्या गरिबाचं काम नसेल असेल, दाखला असू दे, कुठल्याचा अमुक असू दे, तमुक असो, तरी मी गरिबांच्या कामासाठी मी आज उभा आहे वार्ड क्रमांक 4मध्ये. तर माझं नाव सोळवाडी असेल, रेवणनगर असेल, गुफा असेल, पंचशील नगर असेल, तर ह्या गोरगरीब जनतेसाठी मी सगळं काम करीन. आज रेवणशेतमधला हा रस्ता हा कसा झालेला आहे. आज भक्त लोक प्रत्येक गुरुवारी जाते ते रेवणशीतला, तर हा रस्ता हा जनतेला कळाला. बघा हा रस्ता, ह्या रस्त्याला किती काय हे होतंय बघा, असे मोठे मोठे खड्डे आहेत. ह्या रेवणशीतला जाताना लोक, भक्त लोक जाते ती हा रस्ता पावसाने किती खचलाय, तर ह्या लोकांचं लक्ष नाही. तर माझं बोलणं आहे की ह्या रस्त्याबद्दल ह्या लोकांनी विचार करावं. या जनतेला सुद्धा कळालं की काय आहे काय नाही. या रस्त्याची अवस्था काय झाली, अपघाताचा परिणाम वाढत आहे. रेवणशीत जातपर्यंत हा मोठे मोठे खड्डे पडले, ती अपघात होत्या त्या रस्त्याला. तर ह्या रस्त्याबद्दल जरा विचार करावे, तर मला एकदा संधी द्यावी. तर माझं चिन्ह आहे स्कूटर. जय श्रीराम.